नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की लक्ष्मी पू पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन कसे करायचे, लक्ष्मीपूजन केल्याने आपल्या घरात काय होतं, लक्ष्मीपूजन का करावे, कसे करावे, पूजा मांडणी, पूजा विधी, संकल्प, मंत्र, स्तोत्र, लक्ष्मी कायम टिकून राहावी यासाठी काय उपाय करावे, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून तुम्हाला सर्व सम माहिती मिळेल. बघा, आज आपण पाहणार आहोत की पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन कसे करावे, कोणते मंत्र म्हणावे, कोणते नैवेद्य दाखवावे, आरतीपर्यंत संपूर्ण विधी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आता पूजेसाठी तयारी. आपल्याला आधी लक्ष्मीपूजन करण्याच्या आधी काय करावं लागतं, पूजेची तयारी करण्या करावी लागते. म्हणजे काय करायचं असतं, घर आणि पूजेची जागा स्वच्छ करा. पूजास्थळी म्हणजे जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून लक्ष्मीची, गणपतीची आणि कुबेर यांची फोटो किंवा मूर्ती तुम्ही तेथे ठेवू शकता. आता हे सर्व पूजे पूजेसाठी तयार करायचं आहे. यानंतर काय करायचं, तुम्ही कलश स्थापना करा. म्हणजे काय करायचं, एक तांब्याचा तांब्या तांब्याचा तांब्या घ्यायचं किंवा पितळेचा कलश घ्यायचं. त्यात काय करायचं, पाणी भरायचं, त्यात सुपारी, नाणं आणि दुर्वा, फुलं, हळ हळद, अक्षदा, कुंकू टाकायचं आणि ते पा त्या कलशावर आंब्याची पाने ठेवायची, वर नारळ ठेवायचा आणि त्याला लाल वस्त्र बांधायचं. अशा प्रकारे तुम्ही हा कलश म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक असतं, अशा प्रकारे तुम्ही कलश स्थापना करू शकता. आणि कलश स्थापना झाल्यानंतर काय करायचं, तो एक दिवा लावायचा. तो दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दोन्हीही लावू शकतात. पुन्हा धूप, दीप, अगरबत्ती लावायची. अशा प्रकारे तुम्ही कलश स्थापना करू शकतात. आता हे झाल्यानंतर काय करायचं, संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, ओम श्री गणेशाय नमः. मनात हातात पाणी, अक्षदा आणि फुलं घ्यायची आणि मनात संकल्प करायचा, म म कुले. आता अशा प्रकारे संकल्प करायचा. बघा काय, म म कुले लक्ष्मी प्रसन्नता सिद्धार्थ श्री महालक्ष्मी पूजन करिये असं म्हणायचं. अशा प्रकारे तुम्ही मंत्र म्हणायचा. याचा अर्थ काय होतो, माझ्या घरात लक्ष्मीचे स्थैर्य आणि प्रसन्नता यावी यासाठी मी हे पूजन करीत आहे. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करू शकता. आता संकल्प झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, गणपतीचं पूजन करून घ्यायचं. आता बघा, लक्ष्मीपूजनापूर्वी किंवा कोणत्याही पूजनापूर्वी आपण काय करतो की गणपतीची पूजा करतो. गणपतीला हे प्रथम स्थान आहे, त्यामुळे आधी काय करून घ्यायचं तर गणपतीची पूजा करून घ्यायची. बघा, गणपतीला फुलं, अक्षदा, फळं, नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आणि गणपतीचा मंत्र म्हणायचा, ओम गण गणपते नमः असं म्हणून लगेच गणपतीची पूजा करून घ्यायचं आणि गणपतीची गणपतीची पूजा करून झाल्यानंतर काय करायचं, आता आपण लक्ष्मीपूजनाकडे वळणार आहोत. आता लक्ष्मीपूजन कसं करायचं, लक्ष्मीपूजनच्या लक्ष्मीपूजनला काय काय लागणार हे तर मी हे माहीत आहे तुम्हाला. ल बघा, लक्ष्मीपूजनाच्या लक्ष्मीपूजन करताना आपण जो लक्ष्मी देवीचा देवीचा फोटो घेतलेला आहे त्याला पंचामृत स्नान करून स्वच्छ वगैरे करायचं आणि मस्त फोटो वगैरे पुसून घ्यायची आणि लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी ठेवायची. नंतर काय करायचं, स्वच्छ नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालून टॉवेलने, जर मूर्ती असेल तर ते तुम्ही धुवून घेऊ शकता आणि जर फोटो असेल तर तो फक्त टॉवेलने पुसून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही स्वच्छ मू फोटो आणि मूर्ती करून घेऊ शकता. नंतर काय करायचं, लाल वस्त्र, फुलं आणि सुगंध सुगंधित अगरबत्ती लावायची. नंतर हळद, कुंकू, अक्षदा, अबीर, गुलाल लावायचा. सोबत यासोबतच तुम्ही लक्ष्मी पू लक्ष्मीच्या प लक्ष्मीपूजनासोबतच तुम्ही कुबेराची सुद्धा पूजा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आता लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी विघ्ने विष्णुपत्नी धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं हा मंत्र म्हणायचा लक्ष्मीपूजनाच्या वेळेस. बघा, पाद्य, अर्थ, आचमनीय, स्नान, वस्त्र, गंध, पुष्प, धूप, नैवेद्य अशा प्रकारे तुम्ही अर्पण करू शकता. आता बघा, लक्ष्मीपूजनाला नैवेद्य काय करायचा. लक्ष्मीपूजनाला कोणताही नैवेद्य जो तुम्ही मनोभावे केला आहे तो सर्व आवडतो. त्यापैकी तुम्ही पुऱ्या, लाडू, खीर, तूप, साखर, पुन्हा फळं इत्यादी तुम्ही दाखवू शकता. तसेच शिरा, पुरणपोळी हेही तुम्ही श्रीखंड हे कोणत्याही प्रकारचा तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. जो तुम्ही मनोभावे केला तो नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. बघा, पान, नारळ अर्पण करा. नाण्याचा संच लक्ष्मी परे लक्ष्मीसमोर ठेवा, यांना सोनं मानलं जातं. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. बघा, आता लक्ष्मीपूजन झाल्या झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की देवीकडे प्रार्थना करायची आहे. कशी प्रार्थना करायची, हे देवी लक्ष्मी, आमच्या घरात धन, धान्य, शांती आणि आनंद राहू दे. आमच्यावर तुझी सदैव कृपा अशीच ठेव. म्हणजे हे देवी लक्ष्मी, तुझा तुझा आमच्या घरात वास हा कायमस्वरूपी राहू दे आणि तुझ्यामुळे आमच्या घरात धन, धान्य, समृद्धी याला काहीच कमी पडू देऊ नकोस. अशा प्रकारे तुम्ही देवीकडे प्रार्थना करू शकता. आता बघा, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आता आपण हे घरी करू शकता. जे व्यापारी लोक आहेत ते लक्ष्मीपूजन, व्यापारी लोक काय करतात, आपली वह्या, खाती आणि रोकड जी असतात त्यांची पूजा करत असतात. वास्तुपूजनात घरातील मुख्य दाराजवळ दिवा लावून तांदूळ, फुलं ठेवा. लक्ष्मीचं स्वागत घंटानाद आल्याने आणि फुलांनी करा. अशा प्रकारे तुम्ही व्यापारी व्यापारी लोकही लक्ष्मीपूजन करू करतात. आता बघा, हे झाल्यानंतर काय करायचं की लक्ष्मी मातेची आरती करून घ्यायची. लक्ष्मी मातेची आरती आरती कोणतीही तुम्ही कोणतीही आरती करू शकतात लक्ष्मी मातेची. मी एक तुम्हाला एक सांगते, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी देवी. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीची आरती करू शकता. आरती करायची, नंतर गणपतीची आरती करायची आणि नंतर कुबेराची आरती करायची. अशा सर्व आरती झाल्यानंतर तुम्ही देवीला प्रसाद द्यायचा, प्रसाद दा दाखवायचा आणि नंतर नमस्कार करायचा आणि देवीचा आशीर्वाद घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. बघा, अशा प्रकारे विधिवत लक्ष्मीपूजन केल्याने भक केल्याने लक्ष्मी आपल्यावर सदैव लक्ष्मीची कृपा राहत असते. अशा प्रकारे लक्ष्मीपूजन झाल्यास भक्तिभावाने केलेले पूजन धन, सुख, समृद्धी आणि शांती देते आणि लक्ष्मीचा आपल्या घरात कायमस्वरूपी वास राहत वा वास राहतो. आणि हे लक्ष्मी माते, तू माझ्या घरात कायमस्वरूपी राहू अशी ही लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करायची. बघा, हे झाल्यानंतर काय करायचं, ओम श्री महालक्ष्मी नम हा मंत्र घरात चालू ठेवायचा. अशा प्रकारे तुम्ही हे लक्ष्मीपूजन करू शकता. अशा प्रकारे विधिवत, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन करू शकतात, जेणेकरून आपल्याला जास्त काही हे जास्त काही हे करण्याची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन करावे, जे जेणेकरून तुमच्या घरात सदैव लक्ष्मी वास करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.